बरं, एक वर्षाने येतोय कणकवलीला एका नवीन गाडी. तुझा प्रवास जागरण मांगात पडलाय जो.
नमस्कार मंडळी, माझं नाव निखिल सकपाळ. तर पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मी कोकणी निखिल या मराठी चॅनलमध्ये. आज पुन्हा एकदा निघालेलो आहे नवीन प्रवासाला. एका शूटिंगच्यासाठी जातो आहे, तो म्हणजे Kankavali साईडला जातो आहे. कुडाळ की Kankavali एक्झॅक्ट माहीत नाही. सो आता पनवेल स्टेशनला बरेच मित्र भेटतील, म्हणजे शूटिंगसाठी येणारी. सो त्यांनी लोकेशन ठरवलेलं आहे आणि आर्टिस्ट म्हणून मी जातो आहे. लोकेशन नवीन आहे, बघायला भेटणार आहे आणि प्रवास आहे. आणि प्रवाससुद्धा एका नवीन ट्रेनने आहे. म्हणजे आता गणपतीत चालू झालेली बघा, Bandra terminus to Madgaon. So त्या ट्रेनने आहे, त्या ट्रेनचा प्रवास असणार आहे. सो त्या ट्रेनची डिटेल, बाकी काही गोष्टी आहेत त्या प्रवासामध्ये देणंच. तोपर्यंत आता सकाळी निघतोय. सो आता चार दिवस तिकडंच आहे, परत दुसरीकडे जायचं आहे. अजून दुसऱ्या शूटिंगचं लोकेशन अजून कन्फर्म झालेलं नाही, तरी पण आता आज आठ एक दिवस तरी बाहेर आहे. चार दिवस तिकडं, चार दिवस तिकडं. तर चला मंडळी, आजची व्हिडिओला सुरुवात करतोय.
फायनली टायमावर आहे ही ट्रेन. बांद्रा मडगाव जनरल डबा खाली आहे पूर्ण, पण आपले स्लीपरची तिकीट आहे. हे तिकडे इकडे एस टू एस टू मध्ये जायचंय, एस फोर मध्ये, एस फोर मध्ये जायचंय.
चला, ट्रेन सुटले पनवेलवरून. ओमकार हाय, समोसेवाली सोना आणि मी. एवढी बेकार भूक लागली ना, पनवेलचे समोसे खात नाही, पण एवढं पोटात एवढं कावलं वरडतात, बोललो आता खातो, आता कंट्रोल नाही होत आहे मला. आणि टायमात होतो आणि टायमातच सुटले. या ट्रेनचे सगळे डबे नवीन आहेत आणि बसायला पण खूप भारी आहेत. पूर्ण स्लीपर डबा या. हा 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 आता गावी जायचा फील बघा. खेडला थांबते गाडी? खेडला थांबली थांबली खेडला थांबली. होल नाही आहे, कशी काय थांबली? ट्रेन खेड स्टेशनला थांबली म्हणजे नवल आहे. ॲक्च्युली ट्रेन खेडला थांबत नाही, जी बांद्रावरून सुटते ती डायरेक्ट वसईला जाते. सहा पन्नासला बांद्रावरून सुटते. वसई सॉरी बांद्रावरून बोरिवली, त्यानंतर वसई, नंतर भिवंडी, नंतरला नऊ पंचावन्नला येते बरोबर पनवेलला. तिथून रोहा, वीर, वीरवरून डायरेक्ट चिपळूणला येते, म्हणजे मधीच काही स्टॉप नाही. पण आता मला वाटतं सिग्नलला थांबले. हे बघा, ही ट्रेन आली क्रॉसिंगला. सो खेडलाही थांबतच नाही ट्रेन.
पण का थांबत नाही? थांबायला पाहिजे, त्याचा ऑफिशियली स्टॉप द्यायला पाहिजे, कारण सगळे स्टॉप घेत घेत जाते, तर हा पण पाहिजेच. कारण मी खेड दापोलीवाला आहे, तर माझा वैयक्तिक मत आहे की असायला पाहिजे, कारण अजून एक ट्रेन भेटली तर प्रवास जरा सुखाचा होईल, चांगला होईल. आता बरोबर सहा वाजता कणकवली कणकवलीत जाईल. इथून चिपळूण, चिपळूणवरनं रत्नागिरी, रत्नागिरीवरून डायरेक्ट Kankavali, सावंतवाडी वगैरे असे पुढे स्टेशन घेईल आणि मडगाव रात्री दहा वाजता पोचते.
सहा वाजलेले आहेत आणि आम्ही फायनली कणकवलीत पोचलोय. जागरण मांगात पडलाय जो. बाय the way आज हॅलो नमस्कार.
नमस्कार.
अजून कोण आहे दादा? हॅलो. अजून कुठं आहे तो?
सचिन,
अच्छा, तो पण ब्लॉगर आहे ना? नाही, त्याला वाटलं तुम्ही सचिन.
त्याला बोलव सुजलला.
सो ही सगळी शूटिंग आहे दोन दिवसासाठी, त्यासाठी आम्ही आलोय.
हा एक सेल्फी घेऊ सर्व.
हाय भाऊ, नमस्कार. ब्लॉगर आहे मी पण. इथे विसरलेलो मी ब्लॉगर आहे म्हणून.
तेजस आका तुझ्या बाजूला आहे.
तेजस, याचं नाव काय? सुजल मिठबावकर. बरोबर एक वर्षाने येतोय कणकवलीला आणि एका नवीन गाडी. तुझा प्रवास लवकर आली असती गाडी, पण थांबत थांबत आली. सिग्नलला थांबवते भरपूर. सनसेट होता ना संध्याकाळचा नजारा. सुस्वागतम. कणकवलीचं स्टेशन पण बघ कसलं केलंय जबरदस्त.
माझ्या गावी आलाय निखिल.
अरे वा, सोन्याच्या गावी आलोय. तुझ्या घरी कधी नेणार आहे?
टाइम भेटला तर जाणार आहे आपण.
हा, जाऊया.
टाइम भेटला तर जाणार आपण.
कोण असतो गावी?
कोण नाही, आजी आजोबा.
अच्छा, चलो. लय मोठा गेलाय हा पण.
लय मोठा स्पेस रे. अरे हा पण मस्त केला आहे. हा फुल फोटो काढूया. चलो. वा वा वा, लय मोठा. पोरांसाठी गार्डन पण केलाय. I love Kankavli.
चला गाडीत बसलोय. कुठल्या गावात जायचंय रे बाबा?
कणकवली.
अरे कणकवलीत आलोयच मी आल्या.
नाही रे, कणकवली आलो
हा हा नागवे गावात, नागवे गावात जायचं.
नागवे नागवे नागवे.
मी व्हिडिओ स्टार्ट केली तेव्हा बोललो नाही मला कुठं जायचं, मला वाटलं कुडालला जायचं. <laughs> कणकवलीत नागवे गावात जायचंय. शूटिंग आहे त्याच्यासाठी आलेलो हाव. बघूया कुठं कुठं फिरवतोय ओंकार. आणि अजून काय काय आज काय रात्री जेवायला बिवायला. सकाळ सकाळ बोललाय तो गावठी खाणार की बॉयलर खाणार. आम्ही बोललो रा आम्ही बोललो रानातलं खाणार, पण काय आता सोय करतोय बघायची आहे.
का शिकारीला जायचं. मंदिर मंदिर बघ
मला खिडकीच्या बाजूने
ते आता गेलं सेशन गेला तो मागे. काय बोलतो इथे पुढे कुठे ना त्याकच माहित आता.
गावचा फील बघा, आजूबाजूला बांधा, सागवेकर वाडी. संध्याकाळ झाले, चाय चाय चिवड्याची सोय केली काय? चाय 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 चिवड्याची सोय.
ए तू पण घे बाबांना चहा दे. या
काय चिवडा बोलतात त्याला?
या ये तिथं बाबांना बसू तिथं.
नको नको
बसा बसा तुम्ही, मी तिकडे.
घे तू घे. गावाकडे आजकाल संध्याकाळचे पूजा आणि कार्यक्रम भरपूर असतात, तसं इकडे सुद्धा आहे. हे इकडे लाइटिंग चालू आहे, लाइटिंग आहे आणि इकडे पूजा आहे. कर्णा भोंग लावलेले आहेत सगळं. जरा गाव फिरायला आलोय आणि ही वाडी आहे सागवेकर वाडी. फ्रेश वगैरे झालोय. वाडी पण सुंदर आहे. इथे बघा ही एंट्री बघा कशी आहे ती. छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे वरती, किल्ल्यासारखी थीम केलेली आहे. मस्त घराचं गेट आहे.
नाही, हे माझ्यारी बघून हसत नाही हो. पण खडखडे लाडू ऐकलास? आता आमच्याकडे तेव्हा खडखडे लाडू होते, नरम बुंदीचे सुद्धा लाडू होते. नाही असा नाही, आम्ही आणून ठेवलेला नवरो येतलो म्हणून. चार माणूस बसले, खडखडे लाडू मी देव केलोय. खडखडे लाडू देव केल्यावर नवरो लाडू घेऊन तयार नाही. अगे बाय माझे, बाकीच्यांनी लाडू घेतल्यानी नवरो लाडू घेत नाही की त्या नवरो लाडू घेत नाही म्हटल्या बरोबर बापाशीन सांगल्या, गो पोरा ते.
तो राक्षस म्हणजे
तुला धरू.
निगेटिव्ह कॅरेक्टर. एक्झॅक्टली तुला राक्षस नाही, निगेटिव्ह पार्ट कसं असतो ना तो तसं दाखवतात.
होय. ए, तुझं आहे माझ्या हाती. काय ते हे हे काय हाती दुसरं मिळणार काय? आता आता बोल. हे करी ते करी.
तर मंडळी नागवे गावात आलो होतो शूटिंगला. शूटिंग बाकी आहे, नेक्स्ट व्लॉग येईल दुसऱ्या दिवशीचा. पण प्रवास नवीन गाडीचा, नवीन अनुभव, नवीन माणसं, खूप मस्तच वाटलं. आणि नागवे गावात सागवेकर वाडी त्याच्यामध्ये आलेलो. सो तिकडची माणसं खूप छान आहेत. सो अनुभव हळूहळू येतो आहे. आणि दशावतारी होता रात्री, पहिल्यांदा बघितला. आणि खूप अनुभव म्हणजे प्रत्येक आता महाराष्ट्रामध्ये लोककला खूप आहेत. सो कोकणामध्ये नमन, भारूड आहे, आपला शक्तितूर आहे आणि दशावतार आहे. सो दशावतार मी पहिल्यांदा बघितला. आणि प्रत्येक लोककलेमध्ये वेगवेगळ्या काय बोलतो वैशिष्ट्य असतो. जसं दशावतारामध्ये पण होतं. जास्त काही बघायला भेटलं नाही कारण दुसऱ्या दिवशी शूटिंग होते. पण खूप अनुभव छान होता. सागवेकरवाडीने तिथे त्या घरात ज्यांच्या हे होतं ना, तो तिथे जिथे द दशावतार चालू होता तिथे सन्मानसुद्धा करण्यात आलं. तर त्यासाठी पण खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ क्लिप नाही आहे माझ्याकडे. तर आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आवर्जून कळवा. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच कुठल्या तर नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, आंब्याचा वाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.